राप महामंडळाच्या चालक दरवाजामधून वर चढण्याचा व्हिडिओ सध्या चुकीच्या पद्धतीने व्हायरल होत आहे. मग का मध्यवर्ती कार्यशाळा दापोडी येथे सदर चालक दरवाजामधून कसे वर जायचे याचे प्रात्यक्षिक दाखवितानाचा हा व्हिडिओ. राप महामंडळाच्या चालक दरवाजामधून वर चढण्याचा व्हिडिओ सध्या चुकीच्या पद्धतीने व्हायरल होत आहे. मग का मध्यवर्ती कार्यशाळा दापोडी येथे सदर चालक दरवाजामधून कसे वर जायचे याचे प्रात्यक्षिक दाखवितानाचा हा व्हिडिओ. राप महामंडळाच्या चालक दरवाजामधून वर चढण्याचा व्हिडिओ सध्या चुकीच्या पद्धतीने व्हायरल होत आहे. मग का मध्यवर्ती कार्यशाळा दापोडी येथे सदर चालक दरवाजामधून कसे वर जायचे.